काल दिनांक 9 जून 2025 रोजी संध्याकाळी अचानक आलेल्या वादळामुळे आणि पावसामुळे उमरखेड शहरातील अनेक वृक्षे मुळासकट उपटले आणि काही वृक्षांचे फाटे हे विद्युत तारावर पडल्यामुळे उमरखेड शहरातील विद्युत पुरवठा पूर्णपणे बंद झाल्याचे चित्र आहे. रात्री उशिरापर्यंत विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु अद्यापर्यंत त्यांना यात यश आलेले नाही. अनेक झाडांचे फाटे विद्युत ताऱ्यावर पडलेलेच आढळून आले. आमच्या प्रतिनिधीने शहराचा फेरफटका मारला असता अनेक झाडाचे फटे असे तारावर पडलेले दिसून आलेले आहेत आणि अनेक मजूर हे फटे काढण्याचा प्रयत्न करत असल्याचे चित्र आहे. हे उपविभाग जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यालय आहे आणि या ठिकाणी पहा, ह्या ऑफिसमधील एक फाटा पूर्णपणे तारावर पडला आणि DPवर सुद्धा पडलेला आहे आणि त्यामुळे अर्ध्या शहरातील लाईट बंद आहे आणि ही लाईट सुरू करण्यासाठी फटे तोडण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.